नमस्कार जय हिंद जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो निर्मला सीतारामन या आपल्या देशाच्या अत्यंत सुप्रसिद्ध अशा फायनान्स मिनिस्टर नरेंद्र मोदींसोबत यांनी काम केलं अरुण जेटली यांनंतर आणि देशाच्या अर्थकारणाची वाट लावण्यामध्ये नरेंद्र मोदींचे जे सोपते होते सुरुवातीला जेटली मग मोदींचे स्वतःचे स्वयंभू असे निर्णय आणि निर्मला सीतारामसारख्या अर्थशास्त्र अर्थमंत्री की ज्यांना कांद्याचे भाव वाढत आहेत म्हटल्यावर त्या म्हणायच्या की आय डोंट इट ओनियन तर ता त्यांना टाइम्स नावमध्ये त्यांच्या स्टेजवर एक प्रश्न विचारला गेला की तुम्ही इलेक्शन लढणार आहात का तर ती क्लिप आहे ती बघा आणि मग मी तुमच्याशी बोलतो निर्मला सीतारामन ऑल्सो गोइंग टू कॉन्टेस्ट लोकसभा सीट नो द डिड आस्क बट आफ्टर थिंकिंग ओवर इट फॉर टेन डेज आय जस्ट बॅक टू से मे बी नॉट because uh, my party president did ask me would you want to contest from somewhere in the south uh, option is yours tamil nadu or andhra pradesh but uh, i don't have that kind of money to contest i also have a problem because whether it is andhra or tamil nadu it's also going to be a question of you know various other winnability criteria that they use are you from this community are you from that religion are you from this i said no i don't think i'm Going to be able to do it. तर तुम्ही ऐकलं त्या म्हणतायत की माझ्याकडे दॅट काइंड ऑफ मनी नाहीये आता कोणत्या काइंड ऑफ मनी आहे म्हणजे इलेक्ट्रल बॉन्ड इतर माध्यमातून मिळणारा काळा पैसा अशा प्रकारचा मनी म्हणतायत का kind of की अजून कुठला मनी त्या म्हणतायत आय डोंट हॅव दॅट काइंड ऑफ मनी दुसरं त्यांचं म्हणणं आहे की मग आंध्र मधून लढायचं की तमिळनाडूमधून हा प्रश्न राहील म्हणजे भाषेचा प्रांताचा प्रश्न राहील मग जातीचा प्रश्न राहील धर्माचा प्रश्न राहील म्हणजे यांनी दहा वर्ष एवढा अमृत काळ आणलेला आहे तरीसुद्धा यांना जात आणि धर्म याच्या पलीकडे जाऊन इलेक्शन लढता येत नाही राजकारण्यांना हे ही कबुली निर्मला सीतारामन यांनी दिली आहे दुसरे जे महत्त्वाचे प्रश्न उपस्थित होतात नुकतंच निर्मला सीतारामन यांचे पती आ, हे देखील अर्थतज्ञ आहेत आणि त्यांनी एक इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की हा इलेक्ट्रल बॉन्डचा जो घोटाळा आहे हा जगातला देशातला सगळ्यात भयंकर असा घोटाळा आहे आणि हा घोटाळा जो आहे हा त्यांचीच पत्नी अर्थमंत्री असताना झालेला आहे तर हे तुम्ही ते व्हिडिओची क्लिप ऐका मग मी तुमच्याशी बोलतो आय थिंक बिकॉज ऑफ द इलेक्ट्रल बॉन्ड इश्यू फाईट इज गोइंग टू बी बिटवीन द बी जे पी अँड द पीपल ऑफ इंडिया Not necessarily between BJP and uh, another political party or BJP led alliance and another uh, alliance. It's not that. So, therefore, I think the electoral bond issue will gain even much more momentum, more than what it is already today. And it has already spun out of the control of the BJP and the BJP government. It is now reaching very fast to द कॉमन पर्सन अँड एव्हरीबडी नाओ इज स्लोली अँड स्लोली अंडरस्टँडिंग दॅट दिस इज द नॉट ओन्ली द बिगेस्ट स्कॅम इन इंडिया बट दिस इज द बिगेस्ट स्कॅम इन हा भारतातलाच सगळ्यात मोठा स्कॅम नाही आहे तर हा जगातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे कोणी केला आहे नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या अर्थमंत्री कोण आहेत तर निर्मला सीतारामन या महाशय ज्या आहेत यांच्या मिसेस तर काही प्रश्न उपस्थित होत आहेत की निर्मला सीतारामन म्हणतात की माझ्याकडे इलेक्शन लढायला पैसा नाही निर्मला सीतारामन या जे एन यूमधून शिकलेल्या आहेत जे एन यूमधून जुन्या काळात शिकलेल्या आहेत लक्षात घ्या ह्या तुमच्या माझ्यापेक्षा सिनियर आहेत वयाने म्हणजे त्यांची आणि त्या अर्थशास्त्रामधले शिकलेल्या आहेत त्यांची एक बेसिक आ आर्थिक परिस्थिती well असणार आहे वेल टू डू असणार आहेत कारण जे एन ओमधून शिकलेले लोक काही असे मजुऱ्या करत नाहीत दुसरी गोष्ट की ह्या खासदार आहेत राज्यसभेवरच्या खासदाराला दीड दोन लाखाचा महिनाभराचा पगार आहे घर आहे गाड्या आहेत ह्या मंत्री असल्यामुळे यांना अजून जास्त सुविधा आहेत यांच्या घरात नोकर चाकर फ्री गर गवर्नमेंटच्या पैशाने येतात यांना गाड्या रिझर्वेशन्स फ्रीमध्ये होतात ट्रॅव्हल यांचा मॅक्सिमम फ्रीमध्ये असतो खाणं पिणं बरंचसं यांचं इकडे तिकडे पक्षाकडून सरकारकडून इकडे तिकडे होऊन जातं म्हणजे त्यालाही त्यांना काही खूप पाहुण्यांचं करावं लागतं का काय असं काहीच नसतं या लोकांना असं असून देखील या म्हणतात की आय कॅनॉट कॉन्टेस इलेक्शन बिकॉज आय डोंट हॅव मनी म्हणजे या इलेक्शन लढायला किती पैसा लागतो मग जर एक फायनान्स मिनिस्टर राहिलेल्या एका जे एन यू मध्ये शिकलेल्या उच्च शिक्षित लेडीला जर असं वाटतं की ती इलेक्शन लढू शकत नाही म्हणजे ही टॉप वन पर्सेंट जे लोक आहेत त्यांच्यामध्ये आहे म्हणजे तुम्ही उद्योग उद्योजक सोडून द्या पण जे जो क्लास आहे त्यांच्यामध्ये असणार आहे आणि यांना जर इलेक्शन लढता येत नाही तर मग आपलं बाकीच्या नाईंटी नाईन पर्सेंटला तर शक्यच नाही मी इलेक्शन लढलेलो आहे मला माहीत आहे मी पंधरा लाखामध्ये इलेक्शन लढलो होतो आणि त्यावेळेला कार्यकर्ते आम्ही घरून डबे बांधून घेऊन जायचो आमच्या घ माझ्या घरी स्वयंपाक व्हायचा आणि आम्ही कुठंतरी शेतावर ब्रेक घ्यायचो तिथे जेवायचो लग्नाच्या वरात पंक्तीत जेवायला बसायचो किंवा उपाशीपोटी प्रवास करून प्रचार करून आल्यानंतर घरी जेवायचो तरी माझा खर्च पंधरा लाख ऑफिशियल झाला होता आणि इतर जो झाला असेल आचारसंहिता लागायच्या आधी तो चार पाच लाख असा वीस पंचवीस लाख खर्च झाला असेल पण यांच्याकडे तेवढा देखील खर्च करायला नाही एवढा पगार एवढ्या सगळ्या सुविधा असून म्हणजे त्या सांगतायत का की आम्ही जे दहा वर्षापासून राज्य करतो आहोत भाजपचे लोक याच्यामध्ये काहीच प्रगती झालेली नाही एक मंत्रीसुद्धा इलेक्शन लढवू शकत नाही किंवा त्यांना असं सांगायचं आहे दॅट काइंड ऑफ मनी म्हणजे खूप याला ब्लॅक मनी लागतो आणि जसं अमित शहा म्हणले की आमचे सगळ्यात जास्त खासदार आहेत म्हणून आम्हाला सगळ्यात जास्त नि निधी इलेक्ट्रल बॉन्डमधून मिळाला म्हणजे एवढा निधी आठ लाख आठ हजार दोनशे पंचवीस करोड एवढा भाजपाला निधी मिळालेला आहे आणि तरी सुद्धा निर्मला सीतारामला ते पैसा देऊ शकत नाहीत इलेक्शन लढायला मग इतक्या पैसाच करतात काय ते याच्यावरून यांच्या नैतिकतेवरच प्रश्न उभा राहतो किंवा हे बोलतात काय आणि असतं काय म्हणजे अर्थमंत्र्यासारखी लेडी लिडर भर मंचावरून खोटवलते की काय हा प्रश्न उपस्थित राहतो म्हणजे तिला एकतर सांगण्यात आलं असेल या नेत्याला की तुला काय आता आम्ही इथून पुढे तिकीट देणार नाही कारण तू काही खाली जमिनीवर निवडून येऊ शकत नाही तुझ्या ताकदीवर आंध्र प्रदेश तामिळनाडूमध्ये म्हणून तुझा पत्ता आम्ही कट करतो आहोत म्हणून तिने लढायला नकार दिला हे एक कारण असू शकतं पण ती सांगतं वेगळंच आहे आलं की लक्षात की माझ्याकडे पैसा नाही कारण भाजपकडे पैसा नाही मग आहे कोणाकडे काँग्रेसच्या अकाउंट फ्रीज केले आहेत आम आदमी पार्टीला एवढा त्रास होतो आहे ज्या कंपन्या विरोधकांना पैसे देतात त्यांच्यामागे ईडी लावली जाते विरोधकांवर ईडी पाठवली जाते नोटबंदी केली जाते उत्तर प्रदेशच्या विधानसभा इलेक्शनच्या आधी जेणेकरून लोक त्या पार्ट्यांचा पैसा आहे तो निष्क्रिय करता येईल आणि अशा पार्टीचे नेते म्हणतात की आमच्याकडे पैसा नाही म्हणजे ही गंमतच चाललेली आहे या लोकांची म्हणजे हे स्वतःहून स्वतःच्या सरकारच्या कारभाराला एक्सपोज करत आहेत का हो, की अशा प्रकारचा ब्लॅक मनी असेल तरच लढता येतं किंवा आम्ही एवढे दहा वर्ष झालो तरी एवढे सत्यता आहोत एवढी मी श्रीमंत आहे तरीसुद्धा मला इलेक्शन लढायला दॅट काइंड ऑफ मनी नाही आहे म्हणजे युनिट दॅट काइंड ऑफ मनी म्हणजे तुम्हाला ब्लॅक मनी किंवा इलिगल मनी लागतो इलेक्शन लढायला असं यांना सुचवायचं आहे का एवढंच मला सांगायचं आहे की लक्षात घ्या की देशाचं राजकारण कुठे चाललं आहे जय हिंद मित्रमैत्रीणं